पाटोदा गावात रमजान ईदची नमाज अदा करण्यासाठी मुस्लिम बांधवांची मोठी उपस्थिती. आज पाटोदा गावात एक मोठा उत्सव बघायला मिळाले. दरम्यान आज साजरा होणाऱ्या ईद उल फित्र सणासाठी ठिकठिकाणी मुस्लिम बांधव एकमेकांना शुभेच्छा देताना दिसले. पाटोदा गावातून मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण करून पवित्र रमजान साजरा केला. देशात सर्वत्र शांतता नांदावी, सर्व संकटे नष्ट होऊन राष्ट्रीय एकात्मता कायम राहण्यासाठी खास दुवा पठण केली. सकाळी नऊच्या सुमारास पाटोदा गावाच्या बाहेर ईदगावर हा मुख्य कार्यक्रम प्रारंभ झाला. नमाज पठण पूर्वी धर्मगुरूंचे धर्मगुरूंचे प्रवचन देखील आयोजित केले होते. ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी गावातले राजकीय नेते रतन भाऊ बोरणारे, पुंडलिक नाना पाचपुते, बाळासाहेब पिंपरकर, रमेश काका बोरणारे, अण्णासाहेब दौंडे, गणेश बैरागी, योगेश बोराडे, कृष्णा घोरपडे, प्रवीण घोरपडे असे काही राजकीय नेते व ग्रामपंचायत सदस्य यांनी ईदगावर उपस्थिती राहून सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिले. आर के एस न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट अन्सार भाई शहा, पाटोदा.
सर्व तरुणांना जबाबदारी येते आपल्या. तेव्हा एक महिन्याच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर आज आपला रोजांची समाप्ती झालेली आहे. तेव्हा तमाम हिंदू बांधवांकडून, आमच्या पाचपुते परिवाराकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि.